राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या Solapur ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची नुकतीच निवड झाली आहे. या निवडीचे पत्र राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पाटील यांनी स्वीकारले. दीपक साळुंके हे विधानसभा निवडणुकीदरम्यान शिवसेनेत गेल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद रिक्त होते. त्यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली. मात्र Solapur शहराला आक्रमक आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारे उमेश पाटील यांच्याकडे जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी अजित पवार यांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी उमेश पाटील यांच्या खांद्यावर Solapur राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची धुरा सोपवली आहे. Solapur जिल्ह्यात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही आमदार नाही. पक्षाचा आमदार नसला तरी Solapur मध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार तत्कालीन आमदार यशवंत माने यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. त्यानंतर राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येताच उमेश पाटील यांनी फेब्रुवारीमध्ये पुन्हा अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतल्यानंतर अवघ्या पाच महिन्यात उमेश पाटील यांच्या खांद्यावर थेट जिल्हाध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसच्या Solapur जिल्हा कार्यकारी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते म्हणून त्यांनी यापूर्वी काम पाहिले आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering. Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.